कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हो, तुम्ही जावा, तुम्ही हो, तुम्ही जावा, तुम्ही.
अरे, मी सस्पेंड झालो तर याला ठेवत नाही मी.
अरे
थांब ना, तो व्हिडिओ तो व्हिडिओ काढतोय.
अरे, राहू द्या, शांत बसा. अहो, शांत बसा.
तुझ्या अरे कुठे आहे? नाही, तुला फोन अरे धवाडा आहेस तू. तू आमच्या बायकोला मी बोलतो, मी ह्यांचं शिपाई. काय सस्पेंड करून ठेवतो.
हा व्हिडिओ आहे दापोलीमध्ये दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या अधिकाऱ्याचा. दापोलीमध्ये भ्रष्टाचाराचा सिंडिकेट सुरू आहे की काय असा प्रश्न या सर्व प्रकरणानंतर पडतो. दापोलीतील एक मुजोर अधिकारी सर्वांसमोर एका उपोषणकर्त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करतो, तेही दारू पिऊन. राकेश रमेश जाधव यासारख्या मुजोर अधिकाऱ्याला आपल्या जबाबदारीची जाणीव नाहीये. 26 जानेवारी रोजी उपोषणाला बसल्याचा राग मनात धरून दापोलीतील सहाय्यक पत्तन अभियंता पत्तन उपविभाग dapoli कार्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राकेश रमेश जाधव यांनी उपोषणकर्ते मयूर मोहिते यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार हा दापोलीमध्ये शुक्रवारी दुपारी घडला. राकेश जाधवनं शिवीगाळ केली असून ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत मयूर मोहिते यांनी dapoli पोलीस स्थानकामध्ये तक्रार केली. मयूर मोहिते हे राकेश जाधव यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात 26 जानेवारी रोजी dapoli तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले होते. त्यांच्या 2 दिवस चाललेल्या उपोषणानंतर राकेश जाधव याची दापोलीमधून रत्नागिरी येथे बदली करण्यात आली. दरम्यान हा सर्व प्रकार काय ते आधी आपण पाहूयात.
मी मयूर मधुकर मोहिते 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. 27 तारखेला माझं उपोषण तुटलं, कारवाई केली त्याच्यामुळं, बदलीची कारवाई केली त्याच्यामुळं. मी ऑफिसला कागदपत्रांसाठी पडताळणीसाठी गेलेलो असता पतन विभागामध्ये तिथं राकेश जाधव आला आणि त्यांनी मला अक्षरशः शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दिली आहे. तो दारूच्या नशेमध्ये त्याने मला मारहाण केली अक्षरशः.
राकेश जाधव कोण आहेत आणि काय विषय होता उपोषणाचा?
राकेश जाधव हे पतन अभियंता आहेत तिथले. त्यांच्या विरुद्ध त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून मी 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. हा लढा गेली 4 वर्ष असाच चालू आहे.
कुठच्या ऑफिसमध्ये मारहाण झाली?
पतन विभाग dapoli. त्याला साक्षीदार म्हणून तिथले जेई सुद्धा आहेत, तसा व्हिडिओ सुद्धा आहे जो मी काढलेला आहे की जो शिवीगाळ करतो आहे, लात मारण्याचा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ काढतानाचा, तो त्याच्यात प्रसिद्ध झाला आहे.
हो, तुम्ही जावा, तुम्ही.
व्हिडिओ काढतो. अरे मी सस्पेंड झालो तर याला ठेवत नाही मी.
नाही हो तुम्ही. अरे बसा बसा, शांत.
याला नाही, थांब थांब ना, तो व्हिडिओ काढतो.
अरे काय? अरे राहू द्या, शांत बसा.
तू गप, तो व्हिडिओ काढतोय.
अहो शांत बसा यार.
तो व्हिडिओ तुझ्या, अरे पळकुटी आहे.
अहो शांत शांत बसा.
तू सांगतो बायकोला रस्त्यावर उभा ठेवतो.
अहो थांबा हो जरा. बोलू नका हो.
मी बोलतो ऑन कॅमेरा बोलतो जा.
तुला मी सांगतो शिपाई.
काय झटका ऑफिस करून माई सस्पेंड करून ठेव.
अरे काय? अरे काय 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 जाधव ऐका जाधव.
हे तुला सांगतो व्हिडिओ. याला याला नाही, याला जिवंत ठेवत नाही,
बस झालं, बस झालं.
याला ठेवत नाही, याला ठेवत नाही.
तू ठेव बस आधी पहिला बस. बस पहिला पहिला. शांत बसा,
नाही नाही, ह्याला तो बघ, तो बघ मादरचोद.
बोलतो बोलतो त्याला त्याला बोलतो. तू गप ना.
तुझ्या
अहो बोलू नका हो.
अरे मी बोलणार. तू काय समाजसेवक आहे हे पण बघतो मी आज.
मात्र दापोलीत भ्रष्टाचाराचा सिंडिकेट सुरू आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय. दापोलीमधील सहाय्यक पत्तन अभियंता पत्तन उपविभाग dapoli कार्यालयातील भ्रष्टाचाराची पोलखोल समोर आलेली आहे. यासाठी कोकण कट्टा न्यूजचे संपादक तेजस बोरकर यांनी उपोषणकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्ते मयूर मोहिते यांच्याजवळ सविस्तर बातचीत केली.
माहिती अधिकार कार्यकर्ते आणि दापोलीमध्ये ज्यांनी उपोषण केलं ते मयूर मोहिते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मयूर मोहितेजी, कोकण कट्टा न्यूजमध्ये आपलं स्वागत. तुम्ही गेल्या 4 वर्षापासून हा लढा लढताय आणि तुम्ही उपोषण याआधी पण केलेलं आहे, पण यावेळी उपोषण केलात आणि त्या अधिकाऱ्यानेच तुम्हाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, शिवेगाळ केली. काय नेमका प्रकार झालेला आणि कधीचा प्रकार आहे, आम्हाला जरा सविस्तर सांगा.
ॲक्च्युली काय झालं, मी माहितीसाठी आपल्याला जे कागदपत्र आपण मागणी केलेली होती त्याच्यासाठी त्या ऑफिसला गेलेलो होतो पतन विभागाच्या, मग सुमारे 3 वाजताच्या सुमारास.
आज
3 वाजता जे, हां 3 वाजता आज 3 वाजता तिथं ऑफिसला गेले असता गेलेलो, त्यांच्याशी चर्चा
म्हणजे शुक्रवारी आज तुम्ही 3 वाजता गेला.
3 वाजता गेलो तिथं उपोषणाचं म्हणजे त्यांच्याशी चर्चा झाली अधिकाऱ्यांशी आणि मी बाहेर पडत होतो. तेवढ्यात ते जे पतन अभियंता जाधव म्हणजे तिथे आलेले. तिथं आल्यानंतर काय झालं, मी गाडी वळवून गेटपर्यंत जात होतो तर त्यांनी मला अडवलं. मला म्हटले तुझं दाखवतो, तुला दाखवतो, तुला आज खलासच करतो, अशा पद्धतीनं नाहक शिव्या द्यायला लागलो. मी काय प्रतिक्रिया दिली नाही. मी काय केलं, माझ्या म्हणजे हेल्मेट घातलेलं होतं आणि स्कूटी होती माझ्याकडे, मी आपली गाडी लावली तिथे आणि परत आतमध्ये गेलो. तर ते माझ्या मागं मागं आले आणि मागं मागं आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट माझ्या हेल्मेटवरती जोराचा फटका लावला. तिथं झटापट्टी झाली, म्हणजे शिवी तर ते देतच होते. त्याच्यानंतर त्यांनी पकडलं. पकडल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी जिथे होते त्या ऑफिसमध्ये त्या अधिकाऱ्यांनी पकडलं तरी ते थांबा थांबा जाधव जाधव थांबा जाधव थांबा, ते थांबायला तयार नाही. शेवटी मग मला न विलाजानं मोबाईल करून त्यांचा व्हिडिओ काढावा लागला.
कारण मी काय तिथं त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही, बोललो नाही, बचावासाठी फक्त हात केला, तर हेल्मेटची काच पण फुटली त्याच्यामध्ये माझ्या. त्या व्हिडिओमध्ये त्या म्हणजे ते जे कांबळे सर आहेत म्हणून त्यांनी ते व्हिडिओ हे बघितला, म्हणजे ते हेल्मेट त्यांनी हातात घेतलेलं आहे त्यांनी, आणि त्याला थांबवतायत थांबवतायत थांबवतायत, थांबायला तयार नाही. आया बाहेर निवडणं शिव्या म्हणजे कल्पनेच्या पलीकडं, म्हणजे एखादा माणूस अन्याय <clears throat> म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकत नाही, अशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा. ह्याच्या अगोदर पण त्या माणसाने खूप प्रयत्न केलेले होते, म्हणजे बाहेरनं प्रयत्न केलेले होते, म्हणजे दुसऱ्या लोकांना सांगून. म्हणजे आता अशी कंडिशन आहे माझी की मी जर एकटा फिरलो तर माझ्यावर अटॅक करून, गाडी घालून किंवा अजून काय करून मारण्याचा पण प्रयत्न करतील, अशा लेवलला ही कृत्य झालं.
नाही, म्हणूनच अशा मुजोर अधिकाऱ्यांना अद्दल घडवण्यासाठीच आम्ही तुम्हाला संपर्क केला आहे आणि जो धाडस केलेला आहे त्याबद्दल देखील तुमचं अभिनंदन. पण हा राकेश जाधव हा जो मुजोर अधिकारी आहे त्याची माहिती जरा आम्हाला द्या, कारण अशा पद्धतीने शिवीगाळ करणं, मारहाण करणं, तुम्ही त्याच्या विरोधात या माणसाने आधी या अधिकाऱ्यांनी नेमकं काय केलंय, या अधिकाऱ्याची आम्हाला माहिती द्या आणि तुम्ही हे किती वर्षापासून करताय?
ऍक्च्युली काय झालंय साहेब,
बोला.
काय झालं ऍक्च्युली, ह्या माणसाने यांना म्हणजे बघायला गेलं तर छोटा कॉन्ट्रॅक्टर काम कशासाठी करतो, म्हणजे 5 लाखाची कामं घेतो, 10 लाखाची कामं घेतो, या मजूर संस्था असतात किंवा छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर, ते कशासाठी कामं घेतात? उदरनिर्वाह भागवण्यासाठी, पोटपाणी चालण्यासाठी, बरोबर आहे. तर त्यांच्याकडनं अधिक पैशाची मागणी करून त्यांची बिलं रखडवणं हे त्याचं सुरूच होतं पहिल्यापासून.
किती वर्षापासून हे असं काम करतो तो अधिकारी?
जेव्हा तो
किती वर्षापासून?
नोकरीला लागला, I think आज त्याला 10 वर्ष इथं झालेत काम करताना. काम केल्यानंतर 2 वर्षानंतर त्याचं हे पराक्रम सुरू झाले. ॲक्च्युली त्याला बिल रेकॉर्ड करण्याचा अधिकारही नाही.
दापोलीतल्या हा हरकत नाही, दापोलीतल्या कोणत्या विभागामध्ये हा अधिकारी काम करतो,
पतन विभागामध्ये हा काम करतोय.
अगदी किती वर्षापासून काम करतो आणि त्याची पोस्ट काय ते पण सांगा आम्हाला.
ह्यांचे 10 वर्ष हा काम करतोय सर. 10 वर्ष एकाच जागेवरती, एकाच ठिकाणी, एकाच ऑफिसला तो काम करतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचा उच्छांत जेव्हा प्रकरण बाहेर कधी आलं, जेव्हा ह्यांनी बंधाऱ्याचं काम केलं, बंधाऱ्याचे जेव्हा मंजूर झालेले आडे अंजारले 5 पंढरी, त्याची ॲडव्हान्स बिलं केलेली.
अच्छा.
तो प्रकरण ते विशू झाला, टीव्हीला बातम्या आल्या, मग नंतर ते कामं कंप्लीट झाली, सगळं झालं. जवळजवळ 1 कोटी 20 लाख, 1 कोटी 30 लाख, 1 कोटी 25 लाख अशा प्रकारची बिलं त्यांनी अगोदर केलेली आणि नंतर कामं झाली.
अच्छा.
त्याच्या विरोधात बऱ्याच जणांनी RTI टाकलेत त्या कामांच्या विरोधात.
तुम्ही पण माहितीचा अधिकार टाकलाय.
म्हणजे मी एकटाच नाही, मी टाकलेलेच आहेत. मला जेव्हा माहिती कळाली तेव्हा मी टाकत गेलो, मी पाठपुरावा करत गेलो, बाकीच्यांनीही टाकलेले आहेत. त्याच्यात माजी सभापतींची नाव, माजी सभापती आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, असे बरेच जण आहेत.
कोणत्या पक्षाचे तालुका अध्यक्ष?
तिथं नावं तुम्ही जर माहिती घेतली ना सर, पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत.
त्यांनी सुद्धा माहिती. कालांतराने तो विषय शमला नंतर, पण माझा हा लढा त्याच्या विरुद्ध चालूच राहिला. नंतर काय झालं, नंतरच्या काळामध्ये बुरुंडीचं काम झालं. कारवाई म्हणून बुरुंडीच्या कामामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला. मेरीटाईमचा बांधारा आहे, मेरीटाईम बांधाऱ्यावरती त्याच माणसाने त्यांनी विषय बघा, मेरीटाईमचा बंधारा आहे, बरोबर आहे.
याच माणसाने केला भ्रष्टाचार? हो.
मेरीटाईमच्या बंधाऱ्यावरती तुम्ही म्हणजे दुसरं डिपार्टमेंट कसं काम करू शकता?
तुमचा आवाज थोडा ब्रेक होतोय, तुमचा आवाज थोडा ब्रेक होतोय. जर तुम्ही, हा आता येतोय, आता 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 येतोय.
हॅलो हॅलो हॅलो, येतोय का आवाज?
ओके.
बुरुंडीचा बंधारा आहे सर. बुरुंडीमध्ये बंधारा बांधला मेरीटाईमनी, बरोबर आहे. तुमचं एस्टिमेट काय म्हणतं, पूर्ण नवीन कामासाठी पैसे दिलेले असतात, बरोबर. तुम्ही त्या दुसऱ्याच्या कामांवरती तुमचं हे करून तुम्ही कसं काय करू शकता, ज्यांच्याकडनं परमिशन नाही घेतलेली किंवा काहीच नाही. तिन्ही साईडला भिंती बांधलेल्या नाही आहेत. तुम्ही खोदकाम कराल ना सर, तर तुम्हाला तिथे प्रत्यक्षात
हा. आता ह्या अधिकाऱ्याने जेवढी कामं केलेली आहेत ती साधारणतः कशी कामं केलेली आहेत आणि आता साधारणतः जेवढी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये किती कोटींचा अपहार झालेला आहे किंवा किती कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे असं तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या कळतंय?
प्राथमिकदृष्ट्या तर मला काय अंदाज लावता येणार नाही सर, पण बऱ्याच प्रमाणात त्याने घोटाळा केला एवढा नक्की सांगू शकतो. कारण की एस्टिमेटप्रमाणे तरी पण ॲटलिस्ट लगभग कोटीमध्ये झाला असणार आहे.
तरी पण कोटीमध्ये तर झालं असेल.
बारकाईने जर पडताळणी केली तर 100% त्यांनी ज्यांना ज्यांना ती बिलं केलेली आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटचा पैसा त्यांनी अक्षरशः लयलूट केलेली आहे. म्हणजे कुठं लयलूट केले, कुठं ते दाबलंय, कुठं लयलूट केले, कुठं दाबलंय, म्हणजे स्वतःच्या मर्जीतले. हा स्वतः कामं करायचा. गावकऱ्यांना जर विचारलं ना तर तुमच्या लक्षात येईल तिथे गेल्यानंतर.
अगदी अगदी मयूरजी, पण आता एवढा भ्रष्टाचार यांनी या एका अधिकाऱ्यांनी केलेला आहे, याच्यामध्ये साखळी तर 100% असणार. याची सगळी साखळी आहे.
ह्याच्यात साखळी आहे ना सर. हे जे पाहणी करायला डेप्युटी होता, त्यावेळेला डेप्युटी होते, त्या डेप्युटीने ते लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण डेप्युटीनेही मग डोळे बंद करून त्याच्यावरती सह्या केलेल्या आहेत.
बरोबर.
त्यांनी त्याला बगल दिलेली आहे. एखादा माणूस एकच सातत्याने उपोषण करतोय,
या साखळीतले तुम्ही कोणाची नावं घेऊ शकता आता ऑन रेकॉर्ड?
ऑन रेकॉर्ड म्हणजे स्वामी आहेत, शिंदे आहेत एक्झिक्युटिव्ह.
कोण? स्वामी?
स्वामी हे डेप्युटी होते इथं.
स्वामी हे आता अधिकारी आहेत तिथे? आत्ता आहेत का तिथे दापोलीमध्ये?
डेप्युटी आता त्यांची बदली झाली आहे, याला 3 महिन्यापूर्वी बदली झाली, ते रत्नागिरीमध्ये आहेत.
अच्छा,
ते पहिले डेप्युटी होते स्वामी.
ओके. स्वामी. अरे अगदी. हा, दुसरं नाव सांगा मला.
दुसरं नाव शिंदे आहेत, हजारे आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
त्यांची पूर्ण नावं जरा सांगितले तर बरं होईल, कारण लोकांना, आमच्या दापोलीकरांना पण कळू दे आणि रत्नागिरीवाल्यांना पण, सगळ्या आपल्या प्रेक्षकांना कळू दे की दापोलीमध्ये एका विभागामध्ये असे खूप सारे विभाग असतील, पण तुमच्यामुळे ह्या सगळ्या माहितीच्या अधिकाराखाली ही सगळी माहिती समोर आलेली आहे.
मला तेवढी पूर्ण नाही नावं माहिती सर.
किती अधिकारी हे भ्रष्टाचार करतात त्यांची जरा नावं प्रेक्षकांच्या समोर येऊ दे आणि दापोलीकरांना पण समोर येऊ दे, म्हणून मी तुम्हाला सांगतो. हरकत नाही, अजून सांगा तुम्ही नावं जी तुम्हाला लक्षात येतील.
शिंदे सांगितलं.
स्वामींचं त्याच्यात आहे, स्वामींचं नाव आहे.
हो.
त्याच्यानंतर दुसरं हे हजारे साहेब आहे म्हणून आहे, ते 3 वर्ष होते. आणि त्याच्या अगोदर 3 वर्ष होते शिंदे, यांची त्याच्यात साखळी आहे टोटली.
आत्ता कोण आहे? आत्ता दापोलीच्या त्या सगळ्या आत्ता ज्यांची नावं घेतली त्यातलं एक तरी अधिकारी आहे का दापोलीमध्ये?
दापोलीमध्ये फक्त राकेश जाधव आहे. अहो, ह्यांनी प्रकरण लपवण्यासाठी तात्काळ डेप्युटीची बदली केली. उपोषणाच्या अगोदर 5 दिवस अगोदर तात्काळ बदली करण्यात आली.
कधी ही बदली करण्यात आली सांगा जरा मला.
ह्याच्या अगोदर स्वामी 3 महिन्यापूर्वी होते. मी तक्रार केल्यानंतर तिथं कांबळे म्हणून आले.
हे सगळं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे ना हे सगळं?
नाही, सार्वजनिकच्या अंडर हे पतन विभाग येतं, जे समुद्रकिनारी काम करतं, जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांना सेपरेट हे केलेलं आहे.
पतन विभाग. ओके. अच्छा, ओके.
त्यांचे आयुक्त पहिले वेगळे होते, त्यांचं सगळं वेगळं होतं टोटली. आता हे सरकार बदलल्यानंतर आता त्यांना संलग्न म्हणजे डेप्युटीशी संलग्न करण्यात आलंय, म्हणजे त्याच्या अंडर त्यांना घेण्यात आलेलं आहे.
आता मला सांगा, तुम्ही हे सगळं माहितीच्या अधिकाराखाली माहिती काढलात, तुम्ही तक्रार कुठे केलीत आणि कोणत्या याच्याखाली कोणत्या अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलात की अशा पद्धतीचा भ्रष्टाचार होतोय?
चीफ सेक्रेटरींना पत्र पाठवलेलं आहे, CM साहेबांना पत्र पाठवलेलं आहे, मेल केलेला आहे, त्यांना मेल केलेला आहे, चीफ सेक्रेटरींना मेल केलेला आहे, आपले PWDचे शिवेंद्रराजे भोसले त्यांना पाठवलेला आहे, त्याच्यानंतर आपल्या <clears throat> स्थानिक आमदार साहेबांना पाठवलेला आहे.
collector.
त्याच्यानंतर चीफ सेक्रेटरी मनीषा म्हैसकर मॅडम त्यांना पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर राजभोज साहेब जे कोकण विभागीय आयुक्त आहेत त्यांना पाठवलेलं आहे. CE Kulkarni साहेबांना पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर जाधव एक्झिक्युटिव्ह आता जे जाधव साहेब आले त्यांना पाठवलेलं आहे.
काढलात की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय, तर भ्रष्टाचार झाला तर मग कारवाई का नाही होत?
कारवाई का होत नाही हे वरच्या अधिकाऱ्यांनाच माहिती होत, त्यांना प्रश्न विचारला तर तुम्ही बरा होईल. कारण की हे सारखं मी सातत्यानं 4 वर्ष उपोषण करतोय, त्यावेळेला आज कुठं मला ते त्याचं बदली झाली आहे त्याची थोडक्यात, ती पण तात्पुरत्या स्वरूपाची बदलीचं मला पत्र देण्यात आलं आहे. ह्याच्या अगोदर तर मला काय सांगण्यात आलेलं होतं,
राकेश जाधव ह्या अधिकाऱ्याची बदली झाली आहे का?
राकेश जाधव ह्या अधिकाऱ्याची अभियांत्रिकी म्हणजे सहाय्यक अभियांत्रिकी अभियंता असा त्याचं हे पोस्ट आहे त्याची.
आता कुठे झाली आहे बदली?
ॲक्च्युली त्या पोस्टला म्हणजे बिल रेकॉर्ड करण्याचे अधिकार नाही, तिथं अभियंता कनिष्ठ रत्नागिरीतच केली आहे त्यांनी त्यांच्या दुसऱ्या डिपार्टमेंटला, जिल्हा ट्रान्सफर नाही काय नाही.
पण कुठे, दापोलीमध्ये झाली आहे की रत्नागिरीमध्ये झाली आहे? आज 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 तुम्ही ज्यावेळी गेलात तर मग त्याचं इथे येण्यामागचं काय उद्दिष्ट होतं? जर बदली रत्नागिरीत झालं तर आज का आला इथे तो अधिकारी?
ती मला काहीच नाही कल्पना सर त्याच्याबद्दल.
अच्छा.
मी अनफॉर्च्युनेटली तिथं म्हणजे मी शॉकच म्हणजे हेच झालं, मी त्याला बघून मी जाण्याचा प्रयत्न करत होतो, कुठं त्याच्या तोंडाचा वास येतोय, दारू प्यायलेला आहे, कोणी बघितलं तर त्या व्हिडिओत समजेल की बाबा तो दारू प्यायलेला आहे.
हो हो, आम्ही पाहिले व्हिडिओ, आम्ही पाहिले, मद्यपान केलेला तो अधिकारी आहे.
हो हां, मी इव्हन the police स्टेशनला कॉल केला.
त्या दिवशी ऑन ड्युटी होता तो अधिकारी? ऑन ड्युटी होता का? माझं म्हणणं आहे ऑन ड्युटी होता का?
ऑन ड्युटी नव्हता तो, अमेणी सर रजेवरच आहे तो.
अच्छा.
तो रजेवर आहे, कंटिन्यू पिऊन आहे. मेडिकल जरी केलं ना तरी त्याच्यात आता पण त्याच्यात उद्या जरी केलं तरी चांगलं भरभरून अल्कोहोल भेटेल, एवढा तो ही आहे. तुला म्हटलं मी खलास करतो, माझी नोकरी गेली तरी चालेल, तुला दाखवतो आज, तुला नाही खलास केला तर हेल्मेट उचलून डोक्यात घालत होता तो. हेल्मेट तर एवढं तर नक्की आहे की हेल्मेट केवढं हे आहे, त्यातनं वाचलं, त्यांनी अधिकाऱ्यांनी पकडलं म्हणून मी तेवढासा वाचलो, नाही तर नक्कीच चांगलाच इंजुरी झाली असती, चांगली चांगलाच मार लागला असता.
बरोबर. अगदी. dapoli पोलिसांमध्ये तक्रार तुम्ही
म्हणजे dapoli पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली आहे,
काय म्हणणं आहे त्यांचं पोलिसांचं?
त्यांनी NC दाखल करून घेतली आहे त्याच्यावरती. मी त्यांना वारंवार नाही नाही अजून काय बोलवलेलं, अजून काय कारवाई अजून
हा, पण त्या समोरच्या अधिकाऱ्याला बोलवलं काय नाही केलं, काय कारवाई केली, काय सांगितलं तुम्हाला, किती तासामध्ये कारवाई होईल, 24 तासात होईल, 48 तासामध्ये जाईल, 2 दिवसामध्ये होईल?
त्यांनी काय तसं कळवलेलं नाही आहे. तर तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे,
आहे तुमच्याकडे तो व्हिडिओ?
तोही व्हिडिओ आहे. मी उपोषणाला घेऊन बसलेलो, तो त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय, पाईप घेऊन लाथा बुक्क्या मारतोय, सगळं हे करतोय, तिथं शिवीगाळ करतोय.
द्या आम्हाला पाठवून. अशा मुजोर अधिकाऱ्यांना वचक बसणं गरजेचं आहे.
माझ्या ह्याच्या तोंडात एवढं या लोक थांबवण्याचा प्रयत्न करतायत.
हा आधी कळायला हवं की आपण जनतेचे सेवक आहोत, आपण भ्रष्टाचार करण्यासाठी ती खुर्चीमध्ये बसलेलो नाही किंवा ती खुर्ची भ्रष्टाचारासाठी नाहीये, ती जनतेच्या सेवेसाठी आहे. या मुळात त्या सगळ्या अधिकाऱ्यांना ती ABCD शिकवायला हवी. तुम्ही जो लढा देताय त्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढे काही असेल किंवा दापोलीमधल्या अशा कोणत्याही भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील ती आपण कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू आणि या सगळ्या व्यवस्थेविरोधात आवाज उठवण्यासाठी Kokan katta news नेहमी तुमच्यासोबत राहील. आम्हाला तुम्ही वेळ दिलात, या सगळ्या प्रकरणासंदर्भातली माहिती दिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जो व्हिडिओ म्हटलात तो व्हिडिओ आम्हाला दिलात तर आम्हाला ते पण आमच्या बातमीमध्ये टाकण्यासाठी उपयुक्त होईल किंवा मग आम्ही तेही लोकांसमोर मांडू. मयूरजी.
ओके ओके सर, धन्यवाद. आपण एवढा वेळ दिलात आम्हाला पण, आणि आमचा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यामध्ये आपला सहभाग मिळाला, सहयोग मिळाला.
नेहमी आणि
कारण की सगळीच लोक असं करतात असं नाही. आपल्या dapoli तालुक्यातील पत्रकारांचे मी आपल्या माध्यमातून आभार मानेन की वेळीच त्यांची दखल घेऊन त्यांनी वेळोवेळी बातम्या लावल्या, वेळोवेळी सहकार्य केलं अक्षरशः, आणि त्यांनी पूर्णपणे सहकार्य केलं टोटली. त्यामुळे पत्रकारांचे मी मनापासून धन्यवाद.
अगदी धन्यवाद मयूरजी. बोला बोला.
पत्रकारांचे मनापासून मी आभार मानतो सगळ्यांचे.
अगदी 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 धन्यवाद, आपण ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
दरम्यानच्या काळात राकेश जाधव हे वैद्यकीय रजेवरती गेलेले होते. उपोषण संपल्यानंतर मयूर मोहिते हे शुक्रवारी अभियंता कार्यालयामध्ये कागदपत्र घेण्यासाठी गेलेले होते. ते कागदपत्र घेऊन कार्यालयाच्या बाहेर पडत असताना राकेश जाधव अचानक तिथे आला आणि त्यांनी मयूर मोहिते यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी राकेश जाधव यांच्या तोंडाला दारूचा वास येत असल्याचं देखील मयूर मोहिते यांनी पोलीस स्थानकाच्या तक्रारीमध्ये नमूद केलंय. याबाबत दापोली पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. याचा अधिकचा तपास दापोली पोलीस करतायत. मात्र दापोलीमध्ये असा एक अधिकारी दारू पिऊन उपोषणकर्त्याला मारहाण करतोय यावरून अनेक प्रश्न सध्या उपस्थित होऊ लागलेले आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्याला लवकरात लवकर सस्पेंड करण्याची मागणी सध्या होऊ लागलेली आहे. Tejas Borgare, Kokan Katta news, Dapoli, Ratnagiri.